नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णाजी हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. गेल्या अडीच तीन वर्षापासून त्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजी ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होत्या. पूर्णा आजीच्या अचानक निधनाने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मालिकेतील आपल्या लाडक्या आजीचं निधन झाल्यानंतर मालिकेतील सर्वच कलाकार हे भावूक झाले होते. यामध्ये जुई गडकरी, अमित भानुशाली, मोनिका दबडे, प्रिया तेंडुलकर अशा बऱ्याचशा कलाकारांनी आणि या मालिकेचे निर्माते बांदेकर कुटुंबांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आजींना श्रद्धांजली वाहिली होती. मात्र ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनचा मित्र चैतन्याची भूमिका साकारणारा अभिनेता चैतन्य सरदेशपांडे याने गेले दोन दिवस सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट केली नव्हती. आजींच्या निधनाबद्दलही त्यांनी भावना व्यक्त केल्या नव्हत्या. त्यामुळे काही चाहत्यांनी त्याच्याकडे विचारपूस केली. यावर चैतन्यने एक सोशल मीडिया पोस्ट लिहिली आहे. त्या पोस्टमध्ये तो लिहितोय, तुमच्यापैकी अनेकांनी मला विचारलं की माझ्या संवेदना, दुःखाबद्दल मी इंस्टाग्रामवर काहीच शेअर केलं नाही. मी त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की इंस्टाग्राम हे माझ्यासाठी फक्त व्यक्त होण्याचं माध्यम नाही आहे. माझ्या आठवणी, माझं दुःख आणि आपण गमावलेल्या व्यक्तीशी असलेलं माझं नातं हे खूप वैयक्तिक आहे. सोशल मीडियावर मी काहीच शेअर केलं नाही. शांत होतो याचा अर्थ असा नाही की मला काळजी नव्हती. याचा अर्थ असा आहे की मी माझ्या भावना खाजगीत ठेवतो. मी त्या भावना, आठवणी माझ्या हृदयात कायम जपून ठेवतो. त्या गोष्टी सोशल मीडियाच्या फील्डवरती मांडता येत नाही. तर अशा प्रकारे चैतन्य याने ही पोस्ट शेअर केली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा.